नमस्कार, मी आनंद अरुण लेले, कल्याण इथे वास्तव्यास असतो. Wordalay Media House आयोजित प्रीती संगम काव्यकरंडक दोन हजार पंचवीस यांच्यातर्फे खुली स्वरचित काव्यवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. त्यात मी सुद्धा भाग घेतला आहे आणि या स्पर्धेसाठी मी माझी कविता, स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे कविते तुझ्याचसाठी. कधी र ला र, कधी ट ला ट, ओढून ताणून सुचतो तो विषय. कधी र ला र, कधी ट ला ट, ओढून ताणून सुचतो तो विषय. उत्स्फूर्त सुचलेल्या कवितेस असतो अर्थपूर्ण खोलवर आशय. द्रोण, त्रिवेणी, शेल, हायकू अष्टाक्षरी प्रकारात तिची विभागणी. द्रोण, त्रिवेणी, शेल, हायकू अष्टाक्षरी प्रकारात तिची विभागणी. कळसाध्याय रचून या पाचावरी जी रचना झाली काव्य शिरोमणी. प्रकार जिचे असती अनेक, नियमही वृत्तबद्ध अन छंद. प्रकार जिचे असती अनेक, नियमही वृत्तबद्ध अन छंद. साचेबद्धतेत जी बसत नाही ती कविता होई मुक्त छंद. लिहिते होतो मग आपण शब्दातून शोधुनी गमक. लिहिते होतो मग आपण शब्दातून शोधुनी गमक. कोणी शोधी खोल अर्थ तर कोणी म्हणे जुळले यमक. हास्य, करुण, वीर, शृंगार रसाची त्यात उत्पन्न होई स्थिती. हास्य, करुण, वीर आणि शृंगार रसाची त्यात उत्पन्न होई स्थिती. ताल, ठेका अन स्वरसाजाने घडून येई उत्स्फूर्त गीतनिर्मिती. भीषण सत्य कवितेतून येता वाटे अत्यंत विदारक. भीषण सत्य कवितेतून येता वाटे अत्यंत विदारक. काव्यातून सहज उलगडते शब्दांमागच्या भावनांची पारख. कधी अबोल अस्फुट शब्द तर कधी हलकी फुलकी आणि साधी. कधी अबोल अस्फुट शब्द तर कधी हलकी फुलकी आणि साधी. प्रेमपंक्तीहूनही भावते मनास कविता जी असते वास्तववादी. काही शब्द रचना शब्दाधारित, काही रचना शब्दाधारित, काही काव्य असती गेय. काही रचना शब्दाधारित, काही काव्य असती गेय. शब्दास पद्य स्वरूप देता उलगडते काव्याचे प्रमेय. कवितेत लयीचा, नादाचा, भावात्मकतेचा प्रत्यय येतो निरंतर. कवितेत लयीचा, नादाचा अन भावात्मकतेचा प्रत्यय येतो निरंतर. कविता म्हणजे रचना आणि धारणा यातील सर्वाधिक कमी अंतर.
ज्यात कुठल्याच कवित्वाचा मुळीच न गिरवता कित्ता, ज्यात कुठल्याच कवित्वाचा मुळीच न गिरविता कित्ता, अंतर्मनातील प्रतिभेस जागवी तीच खरी उत्स्फूर्त कविता. कधी स्फुरे शांत सांज समयी तर कधी मग्न तळ्याकाठी, कधी स्फुरे शांत सांज समयी तर कधी मग्न तळ्याकाठी, प्रीती संगमी रचण्याचा तुझ अट्टाहास, लिहितो कविते तुझ्याचसाठी, लिहितो कविते तुझ्याचसाठी. आनंद अरुण लेले, कल्याण. धन्यवाद.